नमस्कार मित्रांनो, आता तर नवऱ्या नटल्या त्या, खुरवल्या बी नटल्या त्या आणि आता ही नवरी मांडवात नेऊन बसवायची आहे. ही काय चाललंय तुमचं?
हेअरस्टाईल करायला लागली ताईची.
ही कण्या मॉडेलची हेअरस्टाईल?
बघायला कुठली सूट होती ती.
तसलं नाही सूट होत.
ए, नाही का, पॉप नाही चांगला दिसत.
नाही दिसत, पॉप वेगळाच पडला बघ. ती आधीच फुगलेली आहे, तिचे केस अजून फुगवा तुम्ही.
आयला पण
<laughs> म्हणलं ते म्हणलं पॉप चांगला दिसतंय म्हणून पाडायला होती मी.
अहो, असा पॉप हो.
तायला जाम फुगवली बरं का तुम्ही.
हा.
असा पॉप इकडे आणा बरं.
तायला नटवली पण फुगवली पण.
साडे घालण्यापासून तिला नटवली मित्रांनो. तुम्ही म्हणता जावाची काळजी
ए थांबा.
असा पॉप पाडा हो.
करत नाही.
कसा?
थांबा.
अर्धा हो, तुम्ही फुल काढत का?
असा करू.
ती असं चपटा होय.
हा, असा.
असा हा फुगवून पिळा घालून.
मला येतो की पॉप पाडायला.
तसा होय.
शाळा तर तसलं नाही करत होती जणू.
या कांगव्याला पाडायचं असतोय.
पण सवय लागली भांगायची, ते नाही पडत आहे.
पण पॉप पेक्षा दुसरीच हेअरस्टाईल छान वाटेल असं वाटायला.
बर, करा मग, करा तुमच्या यानं कसं काढायचं.
फुल पाकळ्याची करा.
नाही, हाय असं राहू द्या.
ती सागर तुमच्यासारखं करा, तुमच्यासारखं.
तुम्ही तुम्ही मला वाटतं 12 वाजेपर्यंत अशीच हेअरस्टाईलच करत बसताय कोणा ठाऊक.
हिने घालू का?
12च्या आधी केक कापणार की उद्या जलामले का ती आज जलामले?
हॅलो गाईज, तर मी ह्या पूजाची हेअरस्टाईल करायला लागले.
गाईज, तुम्ही कुठं सोडलंय?
काय कुठं सोडलंय?
कुठं?
आता तुम्ही दिलंय घालाय, अडकून टाकलं कस तरी आता. तर ही जी मी हेअरस्टाईल केली ना माझी, ती तिला खूप आवडली, तर मी तिची पण तीच हेअरस्टाईल करत आहे.
हा, जरा जरा वर ठेवायचं.
तर
माझी हेअरस्टाईल कोणा कोणाला आवडली ती बी सांगा.
हा, तर मला सोशल मीडियावर तुम्ही बघितलं असेलच, पुष्पा दहीगुडे आहे मी. ओळखत असला तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा मला की हा.
आणि हीच आमच्याकडे येणार होती मोठी सेलिब्रिटी.
कोण तू? तू सेलिब्रिटी, मी नाही.
कोण कोण आहे?
हा, पूनम, पूनम, गावठी पूनम.
नाही नाही, पुष्पा धायगुडे सेलिब्रिटी इंस्टावर सर्च करा. आणि मला वाटलं इकडे करायला लागलं, मला आणखी काय की म्हणते का.
किती चेंजेस केलाय. नंतर म्हणलं किती चेंज केलाय एवढ्या दिवसात. 3 वर्षानंतर आले मी ह्यांच्या घरी, एवढं म्हणजे सुधारणा झाली की हद्दीच्या बाहेर ओळखू सध्या येणार ह्यांचं घर दार काहीच.
ए टोकरून ठेवू का?
इतकी सुधारणा.
आता मग काय राहावं पडप्या घरात आम्ही.
म्हणून तर आम्हाला विसरून गेला ना, आम्हाला फोन सध्या करायचं बंद केलं.
आणि नंबरच नाही तर कुठं ओळखावं.
अव नंबर नव्हता आमच्याकडं, मोबाईल बदलला आमचं, कार्डी बदलली आमची.
ह्या पूजानं तर पाहिला अनफॉलो करून टाकले मला. हा, कसं व्हायलंय तुला?
नाही आता तिची निघाला की वडा केस चांगली
उपसा जिंजा.
झिंजा न गवा उपसायच्या बिचारीच्या कशाला.
लागू द्या कुस्ती.
दुखायला लागले की आता.
चांगली स्वभावानं काय करायचंय, आले परत आले ना त्यांच्या घरी.
हळूहळू वय. माझ्या घरी आहे तुम्ही आता.
होय.
हे घर कुणाचं आहे?
त्या पूजाच आहे की.
होय, चारच द्या पूजाला.
ए, मला काढा बाहेर.
हा,
पूजाला कमीच पडतंय काय बी दिलं तर.
कसं काय कमी पडतंय, गरीब आहे पूजन, हिचं नाही का घर?
मलाच बाहेर कुदळी म्हणते द्यावं.
नाही नाही, कोणच नव्हतं तिची बाजू घ्याय म्हणून ही तिच्यात भर पडली. बड्डेला काय बोलवलं तिच्या तुझ्यासारखीच झाली पुष्पा.
कशी कशी लक्ष्मी हार घालून बसली या.
नेकलेस.
माझ्या नवऱ्यानं केला या.
माझा विषय असाच आहे. येऊ काय घालून वा?
ये जाग.
ये जा.
तिला वाटतं काय तिला झाया.
नग, तिच्यापेक्षा ओव्हर नटायचं नाही मग ती बड्डे गर्ल आहे जणू.
<laughs>
असं वाटायलंय माझाच बर्थडे आहे असं, मीच मीच नटले तर जास्त.
हिचे बी केस अशी सोडा की. ए नको नको.
तुमचा किती तारखेला बर्थडे आहे?
माझा फेब्रुवारी 20 फेब्रुवारी 2000 किती 26 निघते आता, 26.
बरं बरं, तुमच्या बर्थडेला या इकडे, जंगी करू आपण.
इकडं
बघा पटलं का हे आता?
मला तर वाटलं आम्ही येतो म्हणते तर काय की.
मला नाही यायचं इकडं, तुम्हीच या की हो. का बरं असं? आ
कुठं पळाला फुगा?
आमच्या घरी जंगी करू तुमचा.
बरं शिल्ली बिरशन करायचं चालू आहे तिकडं. हिथलं बी नेलं बे. लावलं का चिटकवलं का?
कोण?
हॅपी बर्थडे चिटकवलं का?
नाही.
हळूच सोडा असं असं हा चिकटपट्टी
नाही, तिथे ठेवलं.
ढिल्लं म्हणजे थोडस ढिल्लं, हा
कुठं आहे?
नाही.
ढिल्लं करायचं
आज आणली का नाही तुम्ही चिकटपट्टी?
आज नाही आणली ना.
मम्मी, सगळं फुग फुगून झालं.
त्याला चिटकवाय पट्टी असेल तरी बाद झाली.
झालं का?
इथं आहे एक पेन हो का मोठ्याला?
झालं का सगळं फुगून?
थांबा, इकडं लावायचं.
अरे दोन म्या फुगलं.
हा होय,
दोन फुगलं.
बाबा एवढ्याला पेन आहे का असल्या धिप्पाडच्या धिप्पाड.
कुठे?
यो यो काय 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 बाबा बाबा.
कोण बी बसतंय त्या पेनावर.
खरंच मला ह्यांच्या इथं आलं की भारीच वाटतंय कधी बी.
शाळेत.
तेव्हा पण मी लई म्हणजे खूप म्हणजे इतकं चांगलं वाटलं होतं लई, आता पण चांगलं वाटतंय मला.
हो काय
मोठं फुगलं.
पण काय करणार.
वा उद्या यांचा मेकअप आपण हॅपी बर्थडे चिटकून येऊ.
मोठं फुगलं.
चला happy birthday चिटकून.
Happy birthday.
तिकडे चिटकवते ती की आबा आहे.
ही माझ्या चिकटपट्टी आहे.
होय,
कुठं आहे इथं कोण कुत्रं बित्र?
एकाच भाव आबा इकडं.
तिथं कुत्रं.
अरे हे तर कोणच नाही कसं. आयला काय अवघडच आहे. आयला मी म्हणलं आठव बाबा सुटला काय मी.
अहो मी लय भिली पण. ही धरा असं ही धरा.
बघ त्याला चिटकावायला आले काय?
हाय की चिकटपट्टी माझ्यापाशी.
आधी चिकटपट्टी चिटकव की मग पुन्हा हे करू त्याला.
कसं केलंय बघा पोरांनी गुतडात सुतडात. पोरांपाशी काय देणं ना म्हणजे लय मुश्किल आहे. पोरं कोणतीच गोष्ट राखत नाही ती घरात. व्यवस्थित आणलंय व्यवस्थित ठेवलंय असं कधीच नाही.
उठल
कसं सुतड्यात गुतडात.
खाली बसवून कर की असं लांब व्हायचं थोडं थोडं. हां, याचपासून लाव.
Happy
U J Double P Y B I J
birthday.
येत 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 न वाच, पहिल्यापासून वाच बघू. येत वाचा तुला.
J
ई जे आहे का ती?
G H R A double P Y B
H आहे. हा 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 I
I G R T
R हा
J H.
H.
जे नसतंय.
थांब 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 माव, आधी होऊ दे.
थांब जरा.
तर मित्रांनो, चालू आहे बघा आपली अशी मस्त पैकी.
मी डबल वाचते.
हां.
डबल वाचते.
हां, वाच बर. वाच की.
तुम्ही मला आठवू द्या, तुम्ही सांगू नका.
बरं, नाही सांगत.
त्याला आठवू द्या.
जी.
कुठलं जे? हा, HAPPY happy.
हा काय कुठलं?
वा, कसं बघते दरवाजातून डोकून नुसतं. आ रे वाघा, या घ्या.
बायकोचा बर्थडे.
गाराटले.
लगा बायकोचा बर्थडे लागा, बायकोला किती नटवले लागा तिकडं आणि तू बाग
आम्हाला बाकी फुल किती फुगवले तर.
नाही नाही, तिला आयफोन द्यायचा होता.
आणि जर्किंग घालून तू नुसता फिरतोय लागा.
फुगो फुगवली ना, फुगो फुगवली की.
अरे मोठं बोलणार या म्हणला आज बायकोला आज मटण आणतो फुगा. अरे म्या जाऊन आणलं, तू आणणार आज काय लागा बा?
कोणी तरी याच्या आणलं आहे ना.
अरे बरं, असं फुलीव माणसाचं घालवत चालू बरं.
ए, बरोबर आहे का स्पेलिंग? भाऊजी बघा.
हा, HAPPYBIRTHDAY
मला काय
H
एकदम करेक्ट.
JDAY.
तू लय आवाज सोडते उड्याला.
<laughs>
मी व्यवस्थित ठेवलं पोराने ज्यावेळेस इकडे घेऊन आली ना त्यावेळेस हे केलं त्यांनी.
फुग चिटकावा रे.
पलीकडचं धरा ते. कोण धरतंय?
आबा बरं, अर्ज करीला बायको बनेल तर जरा कष्ट कर लागा.
ही बाहेर टाकून इकडे धर. फरशीला चिटकून बसते.
लांब बाहेर टाक खाली बाळ, तिथं आधी लाव.
चिकपटी आहे.
खाली खाली.
अरे वा, हॅपी बर्थडे.
फुगो चिकू आहे.
एवढंच आहे, दोन चार चिटकाव, काय चिटकवलं असलं तर.
चिटकव चिटकव लगा, एक दोरा बांधून ओके केलं.
वर चिटकवा.
दोरा बांधलेली भारी आहे. नाही का?
लांब लांब चिटकवा. लय चिटकलं तिकडे.
हो.
तिकडे चिटकव.
लय वेळा केलं पण ते.
लाल लाल बघायला कशा चिटकवा. तिथं लाल लाल.
तर मित्रांनो, अशी चालली आमची बड्डेची तयारी आणि बड्डेचा व्हिडिओ गावठी पूनम या चॅनलवर येईल. हा व्हिडिओ माझ्या चॅनलवर येतोय. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.